नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवून दाखवत आहे लाल भोपळ्याची भाजी. याला लाल कोहळा पण म्हणतात, डांगर पण म्हणतात. तर ही खूप साध्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये मी ही भाजी बनवून दाखवणार आहे. लहान मुलं जरी खात नसतील पण अशी चमचमीत भाजी बनवली तर नक्कीच खाणार. चला सुरुवात करते. ही भाजी छान चमचमीत होण्यासाठी एक मी वाटण तयार करत आहे. त्यासाठी भरपूर लसूण घेतलं आणि भरपूर मिरच्या घेतल्या, त्यामुळेच ती छान चटपटीत होईल आणि छान चवीला लागेल. त्यासाठी मी इथे घेतल्या आहे मिरच्या आणि लसूण. पावसाळ्यामध्ये हे कोहळं जास्त विकायला येतं आणि ही भाजी तेव्हा छान लागते, तर जरूर बनवायची ही भाजी. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, सोबतच थोडंसं जिरं पण टाकलेलं आहे आणि हे जिरं टाकल्यामुळे पण ह्या वाटणाला छान चव येते. आता हे मी मिक्सरमधून काढते. बघा, अशा प्रकारे हे मी इथं वाटण केलेलं आहे. जरा खरबडीतच एकदाच थोडंसं मिक्सर फिरवायचं, जास्त बारीक करायचं नाही. जर हे छान वाटण असं खरबडीत असेल तर भाजी पण छान लागते. एकदम पेस्ट करायची नाही, त्यामुळे भाजीला एवढी चव येत नाही. लसूण आणि ही हिरवी मिरची बघा, जरा पण बारीक झाली नाही, अगदी थोडी बारीक झाली. आता हे लाल डांगर मी कापून घेते छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये हे तुकडे करायचे आणि वरची साल काढायची नाही, कारण ह्या सालीमध्येच विटॅमिन असते. छान आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग कापायचं. मी हे कोहळं छोट्या तुकड्यामध्ये कापून घेतलेलं आहे. मी आधी पण धुवून घेतलं होतं आणि परत कापल्यानंतर पाण्यातून काढत आहे.
चला फोडणीची तयारी करते आता. कढई ठेवलेली आहे तापत. आता कढई तापल्यानंतर यामध्ये मी टाकते तेल. आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं, कमी जास्त. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये टाकली मी मोहरी. आता मोहरी चांगली तडतडत आहे. ही भाजी तुम्ही करून बघा, कमी साहित्यामध्ये होते, जास्त मी शेंगदाण्याचा कूट वगैरे नाही लावणार आहे. खूप मस्त ही भाजी होते. आता टाकला कढीपत्ता. आता कढीपत्ता पण छान तडतडलेला आहे. त्यानंतर टाकलं मी थोडंसं हिंग. हिंगामुळे काय होतं, थोडी चव येते, पचायला पण चांगलं असतं, आपल्या पोटासाठी हिंग चांगलं असतं. आता त्यानंतर टाकते मी जो वाटण केलं होतं ना, ते वाटण टाकते, खरबडीत वाटण मिरची लसूणचं. बघा असं परतून घेते, याचा कच्चापणा जाईपर्यंत हे छान परतायचं. आता लसूण हिरवी मिरचीचं वाटण छान शिजलेलं आहे आणि त्याचा कच्चापणा पण गेला आहे. कच्चापणा कसा गेला तर ह्या वाटणाचा एकदम कलर चेंज झालेला आहे. लसूण हिरवी मिरची परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी टाकलेली आहे अर्धा चमचा हळद आणि ती पण छान मंद आचेवर परतून घेत आहे. त्याचा पण कच्चेपणा जायला पाहिजे. पूर्ण मिश्रण परतल्यानंतर आता हे डांगराचे तुकडे ह्या मिश्रणामध्ये मी टाकून घेते आणि छानपैकी परतून घेते. हे अशा प्रकारे सर्व डांगराचे तुकडे टाकून घेते. हिरवी मिरची, लसूण आणि तेलामध्ये डांगराचे तुकडे परतल्यानंतर थोड्याच वेळात मी मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, कमी जास्त जे आपल्याला आवडतं तसं टाकायचं. मीठ कमीच टाकायला पाहिजे. पूर्ण परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून 2 मिनटं वाफू द्यायचे तुकडे. 2 मिनिटानंतर झाकण काढून बघितलं तर छान वाफ आलेली होती तुकड्यावर. आता हे परत खालीवर करून घेते व्यवस्थित. थोडं थोडं 2-2 मिनिटानंतर झाकण काढून बघत राहायचं. सध्या त्यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही, त्याच्यामुळे थोडंसं परतत राहायचं. परतल्यानंतर थोडंसं मी 2 चमचे अगदी थोडं पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं टाकलं.
पाणी टाकल्यानंतर परत मी झाकण ठेवलं आणि झाकणावर थोडंसं पाणी ओतलेलं आहे, त्यामुळे आतपर्यंत छान तुकडे शिजल्या जातात पाण्याच्या वाफेमुळे. आता बरोबर 12 मिनिटानंतर मी बघितलं, चेक केली भाजी शिजली की नाही. चेक करून बघितलं तर खूप मस्त मऊ अशी भाजी शिजलेली होती. ह्या भाजीला खूप जास्त माल मसाला वगैरे टाकायचा नाही, फक्त लसूण हिरवी मिरची जास्त टाकायची, त्याच्यामुळे भाजीला चव येते. ही बघा किती मस्त भाजी झालेली आहे. आता मी काय केलं, माझ्या घरातला जो मी स्वतः बनवलेला आहे गरम मसाला तो टाकला, तुमच्याकडे जो असेल तो टाका. त्यानंतर टाकली मी भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरमुळे पण भाजीला छान चव येते. एक नंबर अशी लाल भोपळ्याची ही भाजी तयार झालेली आहे. जे कोणी घरात खात नसतील ते सुद्धा ही भाजी खातील. एकदम चमचमीत अशी भाजी झालेली आहे. माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूप छान भाजी होते ही. लहान मुलांच्या तब्येतीसाठी खूप पौष्टिक आहे. लहान मुलांच्या पोटामध्ये ही नक्की भाजी गेली पाहिजे. अशा प्रकारे भाजी बनवली तर लहान मुले पण खातात. सर्वांना विनंती आहे की माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, न विसरता सबस्क्राईब करा. नवीन असाल तर. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.